मिरजेत गणेश चतुर्थी, मोहम्मद पैगंबर जयंती एकाच दिवशी असल्याने मुस्लिम समाजांनी एक चांगला निर्णय घेऊन पैगंबर जयंती हा सण त्यांनी 2 दिवस पुढे घेतला होता. मंगळवारी 9 तारखेला पैगंबर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पैगंबर मुहम्मद इस्लाम धर्माचे संस्थापक आणि अंतिम पैगंबर मानले जातात. त्यांनी अल्लाने कुराण या धर्मग्रंथाच्या रूपात पोहोचवलेला संदेश जगापर्यंत पोहोचवला. कुराण व्यतिरिक्त त्यांच्या शिकवणी आणि प्रथा इस्लामिक कायद्याचा आधार आहेत. त्यांना नबी आणि रसूल या नावांनीही संबोधलं जातं. यावेळी बारा इमाम दर्गाहून जुलूस काढण्यात आला आणि या जुलूसची सांगता हजरत ख्वाजा शमना मीरा देवस्थान येथे करण्यात आली. या जुलूसामध्ये उंट, घोडे, लहान मुलामुलींनी वेगवेगळे वेशभूषेत जुलूसमध्ये आवर्जून सहभाग घेतला. सर्व ठिकाणी स्वागत स्टेज उभारण्यात आले होते. सरबत आणि खाऊचं वाटप करून येणाऱ्या जुलसाचं स्वागत करण्यात आलं होतं. हे जुलूस मीरासाहेब दर्गाकडे आल्यानंतर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सिरत कमिटी आणि KMM Sunni committee व दर्गा जमातीकडून जुलूसचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर दर्गा मैदानात मुस्लिम धर्मियांचं प्रवचनचे कार्यक्रम घेण्यात आला. प्रवचनानंतर महाप्रसाद ठेवण्यात आला होता. यावेळी महाप्रसादाचा लाभ सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी घेतला असून त्यानंतर दर्ग्यामध्ये मोहम्मद पैगंबर यांचे दाढी केस दाखवण्यात आले. यावेळी सर्वांनी बघण्यासाठी एकच गर्दी केली होती. मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त रक्तदान शिबिरही घेण्यात आलं होतं. रक्तदान शिबिरामध्ये रक्तदात्यांनी यावेळी रक्त दिलं. यावेळी सर्व कार्यक्रमाचं नेटकं नियोजन सिरत कमिटी व KMM Sunni committee यांनी केलं होतं. यावेळी या कार्यक्रमांमध्ये आलेल्या सर्वांचे आभार सिरत कमिटी व KMM Sunni कमिटीचे झाकीर हुसेन शरीक मसलत यांनी मानले. N24 Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा पैगंबर जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. यावर्षी पैगंबर जयंती आणि गणेश उत्सव एकाच वेळी आल्यामुळे समस्त मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधवांनी मिळून असं एक निर्णय घेण्यात आला की बाबा मिरवणूक संपल्यानंतर 2 दिवसांनी पैगंबर जयंती साजरी करायची. त्याप्रमाणे KMM Sunni committee, Seerat कमिटीप्रमाणे दर्गा खादिम जमात, सीरत कमिटी आणि KMM Sunni कमिटीने मिळून हा आजच्या कार्यक्रमाचा नियोजन केले. यामध्ये हिंदू मुस्लिम सर्व समाजाने मिळून जुलूस काढण्यात आला. जुलूसनंतर दर्गा पटांगणामध्ये प्रवचनाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. त्यामध्ये सर्व हिंदू मुस्लिम भाविकांनी सहभाग घेऊन भाग घेतला. त्यामध्ये त्याचप्रमाणे दर्ग्याच्या आतील बाजूमध्ये मोहम्मद पैगंबर साहेबांचं दाढीचं केस म्हणजे मोही मुबारक आज दाखवण्यात आले. त्याचप्रमाणे KMM Sunni कमिटीमार्फत रक्तदान शिबिर घेण्यात आले आणि विविध कार्यक्रम साजरा करण्यात आले.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.